नो महाराष्ट्राला हादरून टाकणारी बातमी. प्रसिद्ध कीर्तनकार यांच्यासोबत अतिशय धक्कादायक घटना घडलेली आहे. रस्त्याने गाडी चालत असतानाच अचानक असे काही झाले ते ऐकून संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेलेला आहे आणि तुमच्यासुद्धा कानावरती विश्वास बसणार नाही. माधव किनवाट या प्रसिद्ध कीर्तनकारासोबत अशी घटना घडली आणि त्यांना आपला प्राण सोडावा लागला. आधी मित्रांनो, चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, मिळालेल्या माहितीनुसार प्रसिद्ध कीर्तनकार हे किनगावकडे आपल्या कारने येत होते. मात्र नियतीचा घाला आणि कारवरचे नियंत्रण सुटले आणि हा अपघात झाला. अपघात झाल्यावेळी गाडीचे सर्व दरवाजे हे लॉक झाले. महाराजांना गाडी बाहेर पडता आलं नाही आणि बघता बघता गाडीने पेट घेतला. प्रसिद्ध कीर्तनकार श्रीवाड यांनी गाडीच्या बाहेर पडण्याचा प्रयत्न केला, मात्र आग एवढ्या प्रचंड प्रमाणामध्ये होती आणि आगीने बघता बघता पूर्ण गाडीला पेट घेतला. आजूबाजूच्या रस्त्यावरील लोकांनी यांना वाचवण्याचा प्रयत्न केला, मात्र अचानक गाडीने पेट घेतल्याने हा सुद्धा प्रयत्न असफल ठरला. या घटनेची माहिती मिळताच ताबडतोब त्या ठिकाणी पोलीस पोहोचले. महाराजांना वाचवण्यामध्ये यामध्ये अपयश आले.